जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभाग आणि जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयाच्या वतीने एकविसावी पशुगणना कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात आयोजित या प्रशिक्षण कार्यक्रमात महानगरपालिका आणि जिल्ह्यातील प्रगणक आणि पर्यवेक्षक यांना पशुगणनाबाबत प्रशिक्षण देण्यात आले.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये मागील एक एकोणीसवे पशुगणनामध्ये जे एकशे पंधरा वार्ड होते त्या वार्ड अंतर्गत आम्ही शहर प्रति चार हजार कुटुंब संख्येनुसार एक एक प्रगणक, त्यानुसार आम्ही कमी साठ ते प पासष्ट प्रगणक नेमणार आहोत. आणि आमच्याच महानगरपालिकेमध्ये पशुधन पर्यवेक्षक ज्यांनी या यापूर्वी पशुगणनेचं काम केलेलं आहे त्या त्यांनाच आम्ही अपॉइंट केलं करून ही पशुगणना तर एक सप्टेंबर ते ती डिसे एकतीस डिसेंबर या दरम्यान करणार आहोत. हे अगोदर एकोणीसशे दोन हजार एकोणीसमध्ये जा पशुगणना झालेली होती पाच वर्ष अगोदर.
तर आकडा काही सांगता येईल त्याचा?
इथं आकडा आता काही सांगू शकणार नाही.
बरं, आता याच्यामध्ये तुम्ही किती समजा कर्मचारी, म- मनपाचे कर्मचारी सहभागी असणार आहे?
नाही, आम्ही प्रगणक नेमलेले आहे सा साठ जे खाजगी पशुवैद्यक आहेत, ज्यामध्ये काही महानगरपालिकाचे कर्मचारी आहेत आणि ज्या यापूर्वी जे पशुगणना केलेले आहे ते प्रगणक आहेत.
आज आपण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक पशुगणना प्रशिक्षण आयोजन केलेलं आहे. ही लाईव्हस्टॉक सेन्सस जी आहे ही एकवीसवी पशुगणना आहे. एक दर पाच वर्षांना ही जी पशुगणना आयोजन केले जाते, तर ह्या एकविसव्या पशुगणनेचे आयोजन हे केलेलं आहे. आज प्रशिक्षणाचं सर्व आपल्या जिल्ह्यातील सर्व प्रगणक, सर्व सुपरवायझर जे याला प्र पर्यवेक्षक ह्या सर्वांचं एक दिवसीय प्रशिक्षण आपण आयोजन केलं. त्यामध्ये मुख्य उद्देश असा होता की मोबाईल ॲपच्या माध्यमातून यावेळची जी पशुगणना होणार आहे ते प्रगणकाला, सुपरवायझरला त्याचं अप्लिकेशन कसं ॲप करायचं, त्याचं वर्किंग कसं करायचं याबद्दल आपण त्यांना माहिती दिली. यासाठी आपण आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये साधारणतः दोनशे चौपन्न प्रगणकाची नेमणूक केलेली आहे आणि चौ सत्तावन्न साधारणतः त्यामध्ये सुपरवायझर असणार आहे.
तर पशुगणनेमध्ये कोणत्या ब- प्रजाती असतील नेमकं?
या पशुगणनेमध्ये सर्व पशुधन म्हणजे मग त्याच्यामध्ये गाई, बफेलो, म्हशी असतील, बाकीचे जे ॲनिमल्स असतील, पिग्ज असतील, वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्याकडे असलेले काही डॉग्ज असतील, सर्व ज जातीच्या सर्व जे काही पशुधन आहेत सर्वांचं याच्यामध्ये परिगणना होणार आहे. आणि जे काही पोल्ट्री असतील, पोल्ट्री म्हणजे याच्यामध्ये काही कमर्शियल पोल्ट्री फार्म्स असतील, काही बॅकयार्ड असतील पोल्ट्री फार्म्स, यांचे पण याच्यामध्ये परिगणना होणार आहे. आणि सोबतच याच्यामध्ये जे काही इक्विपमेंट्स, जे काही त्यांच्याकडे मिल्किंग मशीन असतील किंवा चाप कटर असतील ज्या पशुपालकांकडे असणारे, म्हणजे त्याची पण परिगणना होणार आहे. आणि मुख्य याचा फायदा असा आहे की सोशिओ इकॉनॉमिक स्टेटस जे काही आहे त्या पशुपालकाचं हे यामधून आपल्याला कळणार आहे. उत्पन्नाचं साधन काय आहे हे पण आपल्याला कळणार आहे याच्यामधून. याच्यामध्ये जे काही आहे ते चार हजार जे एक कुटुंब संख्येमागं आपण एक प्रगणक जे आहे याची नेमणूक केलेली आहे शहरी भागासाठी, आणि तीन हजार जे काही आहे कुटुंब संख्येमागे एक प्रगणक याप्रमाणे आपण ग्रामीण भागासाठी यांची नेमणूक केलेली आहे.
किती जिल्ह्यात आहे का फक्त का marathwada?
हे जिल्ह्यामध्ये पूर्ण आपल्या छत्रपती जिल्ह्यामध्ये.